उल्हासनगरच्या राजकारणात शनिवारी रात्री जोरदार स्फोट झाला. श्रीकांत शिंदे यांच्या या राजकीय खेळीमुळे भाजपचं टेन्शन वाढलंय. शिवसेना आणि ओमी कलानींची टीम टीओके यांनी एकत्र येऊन भाजपला अनपेक्षित झटका दिलाय. खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या या डावपेचामुळे या युतीचा खेळ रंगला असून भाजप आता कोंडीत सापडल्याचं स्पष्ट दिसतंय. कलानी कुटुंब नेहमीप्रमाणे निवडणुकीच्या तोंडावर राजकारणाचं केंद्रबिंदू ठरतं. पप्पू कलानी तुरुंगाबाहेर आल्यानंतर घराणं पुन्हा सक्रिय झालंय. भाजप आणि कलानींचं जुनं वैर ताजं असतानाच शिंदे कलानी मैत्रीनं दोस्ती का गठबंधन या बॅनरखाली शहरात चर्चा पेटवली होती. अचानक कलानींच्या बंगल्यावर शिवसेना टीओके युतीची घोषणा होताच भाजपच्या गोटात मात्र खळबळ उडाली आहे. भाजपनं कलानींच्या निष्ठावंतांना आपल्या गळाला लावून पलटवार करण्याचा प्रयत्न केला होता, पण शिंदे कलानींचा हा नवा डाव भाजपला दिवा दाखवणारा ठरणार आहे. आता उल्हासनगर महापालिकेची निवडणूक भाजपसाठी सरळ लढाई राहिली नाहीये. शिंदे कलानींच्या युतीसमोर भाजप कोणती नवी रणनीती आखतो याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलंय. याबाबत तुम्हाला काय वाटतं? तुमची प्रतिक्रिया अवश्य कमेंट करा. Bureau report, Maharashtra news twenty four.